साठ वर्षानंतर शरीराच्या प्रत्येक हालचालीचा प्रत्येक थांबण्याचा थेट परिणाम आपल्या हृदयावर होतो तुम्हाला आश्चर्य वाटेल पण काही असे प्रसिद्ध व्यायाम प्रकार आहेत आरोग्यासाठी करत असता पण प्रत्यक्षात ते हृदय रोज थोडं थोडं अशक्त करत असतात हे सांगून तुम्हाला घाबरवायचं नाही तर सावध करायचं आहे डॉक्टर संजय चौधरी ज्यांना हृदयरोग क्षेत्रात पंचवीस वर्षांचा अनुभव आहे तर ते सांगतात की अनेक वृद्ध लोक त्यांच्या क्लिनिकमध्ये अगदी ठणठणीतपणे येतात पण तपासणी त्यांचा रक्तदाब खूप वाढलेला असतो हृदयाच्या ठोक्यामध्ये अनियमितता दिसते किंवा हृदयावर अनपेक्षित ताण जाणवतो आणि हे सगळं बहुतेक वेळा चुकीच्या आहारामुळे किंवा व्यायाम न केल्यामुळे होत नाही तर चुकीच्या प्रकारच्या व्यायामामुळे होतं असे काही व्यायाम आहेत जे खूप जोरात अचानक आणि शरीराला झेपेल अशा मर्यादेपलीकडे केले जातात आणि अशा हालचाली वृद्ध वयात असलेल्या हृदयाला सहन होत नाही दुर्दैवाने अनेक ज्येष्ठ नागरिकांना हे कळतही नाही की ते आपल्या हृदयावर हळूहळू अन्याय करत आहे या कारणामुळे डॉक्टर संजय चौधरी सांगतात की काही विशिष्ट प्रकारचे व्यायाम लगेच थांबवले पाहिजेत कारण ते हृदय बळकट करत नाही तर उलट अशक्त बनवत जातात पण काळजी करण्याचं कारण नाही ते यासोबतच हेही स्पष्ट करतात की याऐवजी कोणते व्यायाम सुरक्षित आणि उपयुक्त ठरतात हा संपूर्ण सल्ला समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कारण तुमचं हृदय त्यापेक्षा चांगल्या गोष्टींचं पात्र आहे आणि शक्य आहे की पहिली चूक तर तुम्ही आजच करत असाल पण त्याआधी जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे तुम्हाला असेच उपयुक्त आरोग्याचं मार्गदर्शन वेळच्या वेळी मिळत राहील व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये एक लिहा आणि नसेल आवडला तर झिरो लिहा म्हणजे आम्ही पुढचं मार्गदर्शन तुमच्यासाठी अजून चांगलं करू शकू पहिली चूक तीव्र आणि झपाट्याने होणारा व्यायाम म्हणजेच हाय इंटेन्सिटी इंटरव्हल ट्रेनिंग डॉक्टर संजय चौधरी सांगतात की पूर्वी हा व्यायाम तुम्हाला ऊर्जादायक वाटत असेल पण आता हाच व्यायाम तुमचं हृदय थकवत असेल वय वाढल्यावर शरीराचं बळ कमी होतं रक्तवाहिन्या कठीण होतात आणि हृदय अतिरेकी हालचाली जास्त घाम म्हणजे जास्त आरोग्य पण असं नाही हा व्यायाम तुमच्या हृदयावर अचानक मोठा ताण आणतो आणि जर आधीच उच्च रक्तदाब अनियमित ठोके किंवा रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे असतील तर हा व्यायाम अत्यंत धोकादायक ठरतो असा व्यायाम केल्यावर थोडं चक्कर येणं थकवा जाणवणं किंवा छातीत थोडं विचित्र वाटणं हे वयामुळे नाही तर हृदयाच्या मदतीच्या हाकांचा हा संकेत असतो पण बहुतेक वेळा हे दुर्लक्षित केलं जातं तोपर्यंत जोपर्यंत उशीर होत नाही सर्वात दुःखद गोष्ट म्हणजे हे व्यायाम करणारे वृद्ध लोक केवळ स्वावलंबी राहण्यासाठी तरुणांसारखं वाटावं वा, म्हणून किंवा दीर्घायुष्यासाठी प्रयत्न करत असतात पण शरीराच्या मर्यादा ओलांडल्यास या प्रयत्नांचा परिणाम थेट रुग्णालयात दाखल होण्यातही होऊ शकतो हृदय बळकट व्हावं यासाठी व्यायाम करायचा हृदयाला त्रास द्यायचा नाही डॉक्टर संजय चौधरी सांगतात की हळू चालणं तसेच सौम्य पोहणं हे खरं हृदयाचे मित्र आहे हे शरीराला थकवत नाही तर आधार देतात हे व्यायाम तुमच्याबरोबर तुमच्या हृदयाबरोबर काम करतात त्याच्या विरोधात नाही साठ सत्तर ऐंशी या वयात खरी ताकद म्हणजे सुरक्षितता आणि खरं यश म्हणजे सातत्याने योग्य कोष्ट करत राहणं पण अजून एक मोठी चूक आहे जी लोक नकळत करतात ती हालचालीतच नसते तर बसण्याची उभं राहण्याची चुकीची पद्धत आणि शरीरावर अनावश्यक दळपण टाकणं ही सुद्धा हृदयासाठी हळूहळू आणि ही चूक घरी किंवा व्यायामशाळेत रोज घडत असते फक्त आपल्याला ती कळत नाही जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर खाली एक लिहा म्हणजे मला समजेल की तुम्ही अजूनही माझ्यासोबत आहात आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे आणि उचलणं डॉक्टर संजय चौधरी ज्यांना हृदयविकारांच्या उपचारात पंचवीस वर्षाचा अनुभव आहे ते सांगतात की वय वाढल्यानंतर शरीर मजबूत ठेवणं म्हणजे स्वतःचं संरक्षण असं समजलं जातं आणि काही अंशी हे खरंही आहे स्नायू बळकट असले की चालणं उभं राहणं आणि स्वतंत्र आयुष्य जगणं सोपं जातं पण यामध्ये फार मोठा धोका लपलेला आहे डॉक्टर संजय चौधरी सांगतात की अनेक वयोवृद्ध मंडळी व्यायाम करताना पोटावर जोर देणारे क्रेंचेस सिटप्स किंवा जड वजन उचलतात पण त्यांना मा हे माहीत नसतं की अशा व्यायामामुळे पोटात आणि छातीत खूप मोठा दडपण तयार होतं हे दडपण थांबत नाही थेट हृदयावर थे थे दबाव रक्तदाब अचानक वाढतो आणि हृदयाला जास्त काम करावं लागतं जर त्या हृदयामध्ये आधीच रक्तवाहिन्या कठीण झालेल्या असतील किंवा अधून प्लॅक साचलेला असेल तर हा स्थान त्या हृदयासाठी देखील घातक ठरतो डॉक्टर संजय चौधरी सांगतात की त्यांनी अशा अनेक रुग्णांना पाहिलं आहे जे व्यायाम करताना अचानक बेशुद्ध झाले तसेच सीएट करताना छातीत दुखणं सुरु झालं किंवा वर्कआउट नंतर हृदयाची धडधड बिघडली हे लोक आरोग्याकडे दुर्लक्ष करत नव्हते तर ते आपल्या शरीराचं भलं करत आहे असं समजून व्यायाम करत होते पण साठ सत्तर वर्षानंतरचं शरीर हे तीस चाळीस वयाच्या शरीरासारखं नसतं वयोमानानुसार आपल्या रक्तवाहिन्यांची लवचिकता कमी होते हृदय ताण सहन करण्यात कमी पडू लागतं त्यामुळे एक चुकीचा व्यायाम एक चुकीची चुकी हालचालही हृदयावर मोठा परिणाम करू शकते म्हणूनच उपाय म्हणजे व्यायाम टाळणं नव्हे तर तो समजून घेऊन योग्य पद्धतीने करतो डॉक्टर संजय चौधरी सुचवतात की वजनाऐवजी तुम्ही अगदी रेसिस्टन्स बँड्स वापरा हालचाली हळूहळू शांतपणे करा आणि शक्य असल्यास असा प्रशिक्षक घ्या ज्याला हृदयाच्या मर्यादा समजतात तुम्हाला शरीर बळकट करायचं नाही असं नाही पण ते बळ धक्क्याने नव्हे समजूतदारपणे मिळायला हवं पण सगळे धोके हो केवळ व्यायामाच्या जोरातच येतात असंही नाही काही वेळा फार साध्याच्या गोष्टी देखील हृदयावर परिणाम करतात विशेषतः हवामानात बदल झाला की थंड किंवा फार गरम हवामानात व्यायाम करणं हा एक शांतपणे घात करणारा शत्रू असतो डॉक्टर संजय चौधरी सांगतात की अनेक वृद्ध लोक सकाळी थंडीमध्ये फिरायला जातात किंवा दुपारच्या जा उष्णतेत चालल्या जातात ते आपल्या हृदयावर काय परिणाम होतोय हे समजूनही घेत नाही साठ वर्षानंतर शरीराचं तापमान सांभाळण्याची नैसर्गिक शक्ती कमी होत जाते थंड हवामानात रक्तवाहिन्या अकुंचन पावतात म्हणजेच त्या आतून संकुचित होतात हे केवळ उष्णता टिकवण्यासाठीच नाही तर यामुळे रक्तदाब अचानक वाढतो ज्यांना आधीच रक्तदाब किंवा हृदय विकार आहेत त्यांच्यासाठी ही फारच धोकादायक बाब आहे आणि जेव्हा खूप गरमी असते तेव्हा या उलट होतं रक्तवाहिन्या सैल होतात हृदय जोरात धडधडायला लागतं शरीर थंड ठेवण्यासाठी खूप मेहनत करत त्यातच पाणी कमी झालं की शरीर लवकर थकायला लागत या दोन्ही प्रकारांत हृदय स्वतःच्या वाचवण्यासाठी झगडत असतं व्यायामासाठी नव्हे तर फक्त जिवंत राहण्यासाठी डॉक्टर संजय चौधरी सांगतात की त्यांनी स्वतः पाहिलं आहे काही वृद्ध लोक केवळ शेजाच्या गल्लीत फिरताना गर्मीमुळे अचानक बेशुद्ध पडले तर काही थंड हवेत काही मिनिटातच दम लागला ही काही अपवादात्मक उदाहरणं नाही ही गंभीर सूचना आहे अनेकांना हे माहितच नसतं की तापमानाच्या बदलावर त्यांचं हृदय किती संवेदनशील बनलेलं असतं हृदयाला ताण येण्यासाठी तुम्ही मॅरेथॉन पाळलंच पाहिजे असं काही नाही चुकीच्या वेळी चुकीच्या वातावरणात थोडा हलकासा व्यायामही पुरेसा असतो डॉक्टर संजय चौधरी सांगतात की व्यायाम हा शरीरासाठी औषधासारखा असतो पण तो योग्य वेळेस आणि योग्य पद्धतीने झाला तरच त्याचा उपयोग होतो नाही तर तो हळूहळू त्रासदायक ठरतो विशेषतः वयोवृद्धांसाठी व्यायामात थोडं आरामदायकपणा असणं आवश्यक असतं घराच्या आत स्थिर तापमान असलेल्या ठिकाणी व्यायाम करणं जास्त सुरक्षित असतं ते पुढे सांगतात व्यायामाच्या आधी व्यायाम करताना आणि झाल्यावरही पाणी प्यावं हवेशी आणि गरजेनुसार उबदार कपडे घालावेत पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे शरीर एखादा इशारा देत असेल जसं थकवा चक्कर किंवा घसरणार असल्यासारखं वाटणं तर लगेच थांबवा कारण हेच हळूवारे इशारे नंतर मोठ्या समस्यांचा इशारा देतात हवामान हा एक बाहेरचा धोका आहे पण याहूनही जास्त धोकादायक गोष्ट तुमच्याच व्यायाम करण्याच्या पद्धतीत लपलेली असते विशेषतः अशा हालचाली ज्यामध्ये शरीर धक्का बसतो अचानक करावी लागते जर एक लिहा कारण आता आपण चौथ्या आणि खूप महत्वाच्या मुद्द्याकडे वळणार आहोत डॉक्टर संजय स्पष्ट करतात उडी मारण वेगात हालचाल करणं आणि अचानक वळणं हे सगळं वयोवृद्ध शरीरासाठी फार धोकादायक ठरू शकतं तसे जंपिंग जॅक्स जिन्यावर धावणं बर्फी किंवा झपाट्याने एरोबिक्स वर्ग हे दिसायला उत्साहवर्धक वाटतात पण साठ वर्षानंतर हेच व्यायाम तुमच्या शरीरावर आणि विशेषतः हृदयावर अनावश्यक ताण आणू शकता मी असे अनेक रुग्ण पाहिले जे उत्साहीपणे ग्रुप क्लासेस करत होते किंवा ऑनलाइन व्यायाम देखील करत होते काही दिवसातच त्यांना चक्कर दम लागणं हृदय जोरात धडधडणं किंवा अचानक पडणं अशा समस्या जाणवू लागल्या हे दुर्बलतेमुळे होत नाही हे होत वयामुळे बदललेल्या शरीर रचनेमुळे वय वाढल्यावर आपल्या मज्जा संस्थेची प्रतिक्रिया मंदावते तोल टिकवणं आणि रक्तवाहिन्या सैल राहण्याऐवजी घट्ट होतात अशा झपाट्याच्या हालचालीमुळे रक्तदाब एकदम चढ उतार होतो हृदय अनियमितपणे धडधडायला लागतं आणि शरीरात ऑक्सिजन नीट पोचायला त्रास होतो शरीर केवळ थकत नाही तर गोंधळातही पडतं एक साधी उडी किंवा झुकणं सुद्धा शरीरासाठी मोठा समन्वय आणि झेप यांचा संघर्ष ठरवतो आणि जर हृदय आधीच थोडं कमजोर असेल तर धोक्याची शक्यता जास्तच वाढते हृदयाच्या जा ठोक्यामध्ये गडबड किंवा अडखळून पडण्याची भीती निर्माण होते डॉक्टर संजय चौधरी म्हणतात की या वयात ताकद म्हणजे जास्त हालचाल नव्हे तर नियंत्रण आणि खरे धैर्य म्हणजे तुमचं हृदय तोल आणि मनशांती यांचं जपणं ताईचे पाण्यातले सौम्य व्यायाम किंवा साधं स्ट्रेचिंग हे दिसायला साधं वाटतं पण त्याचा परिणाम खोलवर असतो हे शरीराचं संतुलन राखतात हृदयाला शांत करतात आणि कोणताही धोका न देतात दीर्घायुष्य देतात पण इतकं करू नाही अजून एक गोष्ट आहे जी अनेकांना माहितच नसते तर ती म्हणजे व्यायामाची वेळ रात्री उशिरा व्यायाम करणं डॉक्टर संजय चौधरी सांगतात की ही एक मोठी चूक आहे संध्याकाळी सगळं शांत झाल्यावर व्यायाम करावा असं वाटू शकतं पण वयोवृद्धांसाठी हे शरीराच्या झोपेसाठी लागणाऱ्या नैसर्गिक प्रक्रियेत अडथळा आणू शकतं रात्री व्यायाम केल्यामुळे शरीरामध्ये उष्णता वाढते तसेच ॲड्रेनालिन वाढतं आणि हृदयाचा ठोका वेगाने चालू राहतो यामुळे खोल झोप येण्याऐवजी शरीर सतत सजग राहत साठ सत्तर वर्षानंतर झोपेची गुणवत्ता हे आरोग्याचं अत्यंत महत्वाचं अंग म्हणतं आणि ही झोप जर व्यायामामुळे बिघडली तर त्याचा हृदयावरही वाईट परिणाम होतो झोप ही तुमच्या हृदयासाठी औषधासारखी असते मी अनेक वेळा पाहिले वयोवृद्ध लोक जे जेवणानंतर संध्याकाळी चालायला जातात किंवा झोपण्याआधी हलकासा व्यायाम करतात हे तो चांगलाच असतो शिस्त पाळण्याचा आरोग्य टिकवण्याचा पण खरं सांगायचं तर यामागे न कळत एक मोठा धोका लपलेला असतो डॉक्टर संजय चौधरी सांगतात रात्री झोपण्याच्या अगदी आधी शरीरावर थोडाही ताण आला तर तुमची मज्जासंस्था अधिक सक्रिय होते हृदयाचा ठोका वाढतो आणि शरीर विश्रांतीच्या स्थितीत जाण्याऐवजी सजग अवस्थेत अडकून बसतं वय वाढलं की झोप अधिक नाजूक होते शरीराचं आतलं नैसर्गिक घड्या ज्याला सर्केडियन रिदम म्हणतात लवकर बिघडतं जर व्यायामामुळे शरीराचं तापमान वाढलं किंवा जास्त झालं तर शरीराला संदेश देखील मिळतो झोपायचं नाही जाग राहायचं याचा परिणाम अपुरी झोप आणि हीच अपुरी झोप पुढे जाऊन उच्च रक्तदाब शरीरात सूज मधुमेहाशी संबंधित अडचणी आणि हृदयाच्या ठोक्यामधील गोंधळ याचं कारण देखील बनते जशी स्नायूंना थकल्यावर आराम हवा असतो हृदयालाही रात्रीची झोप ही संधी असते बरे होण्यासाठी पण जर रोजच रात्री उशिरा चालणं व्यायाम करणं हे चालू असेल तर तुम्ही तुमच्या हृदयाला बरे होण्याचा सर्वात मौल्यवान जो वेळ आहे तर तोच हिरावून घेत आहात तेही नकळत डॉक्टर संजय चौधरी सुचवतात की वयोवृद्धांनी व्यायाम नको असा माझा अजिबातही अर्थ नाही पण व्यायामाची वेळ शरीराच्या नैसर्गिक चक्राशी जुळणारी असावी सकाळी किंवा दुपारच्या सुरुवातीला व्यायाम करा त्यामुळे झोप उत्तम लागते ऊर्जा दिवसभर टिकते आणि हृदयही संतुलित राहतं संध्याकाळी शरीराला शांत करायला शिका वेग द्यायला नाही कारण झोप हीच ती वेळ आहे जेव्हा हृदय स्वतःला भरून काढतं पण इतकंच नाही जागेपणी देखील अशी एक सवय आहे जी फार छोटी वाटते ती इतकी सहज दुर्लक्षित होते की तिची गंभीरता कळेपर्यंत उशीर झालेला असतो ही सवय म्हणजे शरीराच्या आवाजाकडे दुर्लक्ष करणं डॉक्टर संजय चौधरी म्हणतात माझ्या हृदयाकडून तुमच्या हृदयासाठी एक विनंती आहे तुमच्या शरीराचा आवाज ऐका मी गेली अनेक वर्षे रुग्णालयात क्लिनिकमध्ये अशा ज्येष्ठ लोकांना भेटलो आहे ज्यांचं आयुष्य अनुभवांनी भरलेलं होतं जे हुशार होते स्वावलंबी होते पण एकच चुकीचा व्यायाम एकच सवय एक क्षणभराचं दुर्लक्ष आणि त्यांचं सर्व काही हिरावलं गेलं आणि त्यापैकी अनेकांनी शेवटी एकच वाक्य सांगितलं मला वाटलं नव्हतं की ही एवढी मोठी गोष्ट ठरेल हे वाक्य मनात घर करत कारण साठच्या पुढे गेल्यावर खरं सांगायचं तर प्रत्येक गोष्ट महत्वाची असते तुम्ही काय खाताय कधी विश्रांती घेताय तणाव कसा हाताळता सगळ्याचा थेट परिणाम तुमच्या हृदयावर होतो हृदय हे तुमच्यासाठी कित्येक वर्ष न थकता काही न मागता काम करत असत आता ते तुमच्याकडून फक्त थोडं लक्ष थोडी काळजी आणि थोडी समजूतदारपणाची गरज आहे तुम्हाला तीस वर्षांच्या सारखा व्यायाम करण्याची गरज नाही तुम्ही फिट दिसावं म्हणून शरीराला झेपेल तेवढ्यापेक्षा जास्त ताण देण्याचीही गरज नाही हवे आहे तर ते फक्त तीन गोष्टी सातत्य सौम्यता आणि जागरूकता कारण जास्त घाम म्हणजे जास्त आरोग्य हा गैरसमज आहे खरं सुख आहे तर ते सकाळी उठल्यावर स्थिर हृदय शांत मन आणि भरलेलं आयुष्य अनुभवण्यात म्हणूनच एक गोष्ट लक्षात ठेवा जास्त नव्हे शानपणानं निवडलेली योग्य गोष्ट हाच खरा आरोग्याचा रस्ता आहे तुमचं प्रत्येक पाऊल जाणून घ्या तुमची विश्रांती जाणीवपूर्वक घ्या तुमचं वय स्वीकारा तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करू नका हीच खरी ताकद आहे ही। हीच खरी हिंमत आहे ही। हीच तुमच्या हृदयाचं रक्षण आहे आहे पण इतकं करून सुद्धा अजून एक सापळा सापळा तर तो तो नसतो लपलेला असतो न हालचाल करण्यात जेव्हा आपण काहीच करत नाही आणि त्याची किंमत हळूहळू साचायला लागते तोच क्षण असतो जिथून खरं संकट सुरू होतो तुमचं हृदय शांततेपेक्षा शहाणपणाची अपेक्षा करत माझ्या वैद्यकीय अनुभवात एक गोष्ट मी वेळोवेळी अनुभवली हृदय फार मागत नहीं। ते नहीं। प्रतेक भावना काही काही तुमच्यासाठी सतत सर्व करत लक्ष दे घाबरू नको त्याला भीती दाखवायची नाही त्याचा फक्त मान ठेवायचा आहे मी तुम्हाला जे पाच व्यायाम थांबवायला सांगितले तर ते स्वतःमध्ये वाईट नाही पण वयोमानानुसार शरीर आणि हृदय बदलतं त्यांना नव्या पद्धतीने सांभाळण्याची गरज असते जे कधी काही तुम्हाला ताकद देत होते तेच आता थकवा देऊ शकतात हे अगदी स्वाभाविकच का आहे कारण वय म्हणजे कमजोरी नाही वय म्हणजे शहाणपणाची कमाई आता तुमचा प्रवास वेगानं पुढे जाण्याचा नसावा तर समजून थोडं थांबतं प्रत्येक श्वासात जाणीव ठेवत चालणं गरजेचं आहे कारण तुमचं आरोग्य हे किती घाम आलाय किंवा किती जोर लावला यावर मोजलं जात नाही ते मोजलं जातं तुमच्या सातत्यावर संतुलनावर आणि काळजीवर आजपासून एकच गोष्ट गोष्ट ठरवा हृदयाचं रक्षण करायचं शिक्षा नाही कोणी तुम्हाला हे अजून सांगितलं नसेल तर आता माझ्याकडून ऐका तुमचं वय फार झालेलं नाही वेळ निघून गेलेली नाही आज तुम्ही घेतलेला प्रत्येक शांत आणि शहाणपणाचा निर्णय तुमच्या आयुष्यात नव्यानं प्राण भरू शकतो आणि तुमच्या वर्षांना नव्या अर्थानं भर द्यायला मदत करू शकतो पुढचं पाऊल टाका पण सावधपणे प्रेमानं आणि तुमच्या हृदयाचा विचार करत ही माहिती केवळ ज्ञान म्हणून नाही तर एक प्रेरणा म्हणून द्यायची होती जी तुम्हाला भरभरून आणि मन मोकळं जगण्या करण्यासाठी मदत करेल आता एक विनंती एक क्षण थांबा स्वतःशी विचार करा या सगळ्यातून तुम्ही काय शिकलात आणि त्यापैकी कोणती गोष्ट तुम्ही तुमच्या दैनंदिन आयुष्यात अमलात आणणार आहात चला आपण एकमेकांना पाठिंबा देत या जीवनशैलीच्या खऱ्याखुऱ्या सत्याला स्वीकारूया जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद